नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद कुसाळकर माझ्या या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सांधन व्हॅलीच्या दिशेने निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता सनसेटचा व्ह्यू. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण आता संगमनेरमध्ये आहोत. काही वेळातच आपण सांधन व्हॅलीत असणार आहोत. तर आपण आता भंडारदरा धरणाच्या मागे घाटकरजवळ एक सामृद्ध गाव आहे, त्या गावाशेजारी आपण आलेलो आहोत. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमच्यामध्ये कोणीही झोपलेलं नाही. गाण्याच्या भेंड्या आम्ही खेळत आहोत. खूप मजा येत आहे. उद्या सकाळी सहा वाजता सांधन व्हॅलीच्या दिशेने आमची वाटचाल सुरू होणार आहे. तर भेटूयात उद्या सकाळी सहा वाजता. आता मी झोपतोय आणि उद्या सकाळीच आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आपण सांधन व्हॅलीच्या सुरुवातीच्या टोकाला आलो आहोत. इथून दोन रस्ते फुटतात. ज्यांना रॅपलिंग करायचे असते ते वरून जातात आणि ज्यांना नाही करायचे नसते ते खालून जातात आणि आपण वरून जाणार आहोत. आता आपण त्या रॅपलिंग जिथून करतो त्या पॉईंटला आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता सगळे रॅपलिंग करण्यासाठी इथे थांबलेले आहेत. जवळपास दोनशे फूट खोली आहे या दरीची आणि त्या खोलीमधून आपण रॅपलिंग करणार आहोत. सगळे या ठिकाणी घाबरलेले आहेत. मीही घाबरलेलो आहे. आधी सुरुवातीला मी यांना बघणार आहे, त्यानंतर मी रॅपलिंगने खाली उतरण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी मागे थांबलेलो आहे. प्रत्येकजण एक एक करून खाली उतरत आहे. थोड्याच वेळात माझा नंबर लागेल आणि मी उतरताना तुम्हाला दिसेल. खरं तर खूप भीती वाटत आहे, पण प्रयत्न करूया.
तुमचा वेट डायरेक्ट मागे जाऊन द्या. तुम्हाला वाटतं ना आता आपण इकडे स्लिप होऊ, मग तुमचा वेट मागे जाऊन द्या.
हम्म.
जा मागं वेट, पाय बेंड नका करू, पाय टाईट ठेवा.
पाय बेंड नको करू, पाय पाय स्ट्रेट ठेव एकदम.
हां बरोबर. पाय पाय कंटिन्यू अंतर पाहिजे हा.
जा जा, माग माग हे कर, पाय बेंड नको करू, पाय स्ट्रेट ठेव. जा आता.
बरोबर.
बरोबर आहे.
एक एक करके जो भी आएंगे सबका शूटिंग कर नीचे. चल ठीक है ठीक है.
उतरताना चांगलीच फाटली होती, तरी सक्सेसफुली मी उतरलेलो आहे. इथून आपण पायी चालत जाणार आहोत. सांधन व्हॅलीची लांबी जवळपास चार किलोमीटर एवढ्या अंतराची आहे. ती आपण पायी चालून पूर्ण करणार आहोत. तर चला तर जाऊयात पुढच्या सीनकडे. सांधन व्हॅलीच्या मधोमध आल्यानंतर तुम्हाला एक असं पाण्याचं डबकं मिळणार आहे, जे पाणी पावसाचं हे पाणी आहे. खाली खडक असल्यामुळे हे पाणी सहसा जिरत नाही. आत्ता नोव्हेंबर महिना चालू आहे, त्यामुळे पाण्याची पातळी कमरेच्या वरती आहे. माझं तुम्हाला आव्हान आहे, शक्यतो पावसाळ्यात येण्याचं टाळा, कारण पावसाळ्यात आल्यानंतर हे पार करणं खूप कठीण आहे. त्यामुळं पावसाळ्यात शक्यतो हा स्पॉट बंद ठेवतात. शक्यतो तुम्ही पावसाळ्यात झाल्यानंतर या ठिकाणी येऊ शकता. आपण पाहू शकता दरीच्या वरच्या भागात एकमेकांना साधून जाणारे कडे आहेत. काही ठिकाणी इतके जवळ आहेत की दरीत सूर्याची किरणे देखील पोहोचू शकत नाहीत. जमिनीत पडलेल्या मोठ्या भेगामुळे या दरीचा निर्माण झालेला आहे. खरं तर सांधन दरी ही एक नगर जिल्ह्यातील वैभवच आहे. <laughs> लोक रस्त्यात पळतात, आम्ही दगडावर पळत आहोत. <laughs> अशा पद्धतीने आपण सांधन व्हॅलीच्या शेवटच्या टोकाला आलेलो आहोत.
थोडा हळू रे. फुल वानर सेना आली होई.
फायनली ट्रेक पूर्ण झालेला आहे. दमल्यामुळे खूप भूक लागली होती. आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की फॉलो करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.